Rupaswi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला ओल्या बोंबीलचा खिमा करून दाखवणार आहे. खिमा बनवण्यासाठी 10 ओले बोंबील स्वच्छ धुवून घेणार आहे. एक कोकम पाण्यात भिजत ठेवणार आहे. ओल्या बोंबीलचा खिमा बनवण्यासाठी पॅनमध्ये एक ग्लास पाणी गरम करत ठेवलेले आहे. पाणी गरम झाल्यावर त्यावर चाळणी ठेवून 10 ओले बोंबील 2 मिनिटे वाफवून घेणार आहे. 2 मिनिटांनंतर झाकण उघडून आपण पाहू शकता ओले बोंबील शिजलेले आहेत. वाफवलेल्या ओल्या बोंबीलचा एक एक करून मधला काटा काढून घेणार आहे. अशा प्रकारे ओल्या बोंबीलचे काटे काढून घेणार आहे. काटा काढल्यामुळे लहान मुलं देखील आवडीने ओल्या बोंबीलचा खिमा खाऊ शकतात. सर्व ओल्या बोंबीलचे काटे काढून झालेले आहेत. थोडी देखील कचकच राहणार नाही हे चेक करून घ्यायचे आहे. ओला बोंबील मॅश करून घेणार आहे. ओला बोंबीलचा खिमा बनवण्यासाठी पॅन गरम झाल्यावर 3 टेबलस्पून तेल घातलेले आहे. तेल गरम झालेले आहे. 4 लसूण पाकळ्या ठेचून घालणार आहे. पाव टीस्पून हिंग पावडर, पाव टीस्पून हळद पावडर घालणार आहे. चिरलेला कढीपत्ता घालणार आहे. एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालणार आहे. कांदा परतून झालेला आहे. बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहे. टोमॅटो मऊसर होईपर्यंत परतून घेणार आहे.
2 टीस्पून घरचे लाल तिखट घालणार आहे. तिखट आपण आपल्या आवडीनुसार घालू शकता. 1 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर घालणार आहे. अर्धा चमचा लसूण अद्रक पेस्ट घालणार आहे. अर्धा टीस्पून धने पावडर, अर्धा टीस्पून जिरे पावडर घालणार आहे. 2 मिनिटे झाकण ठेवून मसाला शिजवून घेणार आहे. 2 मिनिटांनंतर झाकण उघडून मसाला परतून घेणार आहे. वाफवलेले मॅश केलेले ओला बोंबील घालून परतून घेणार आहे. एक कोकम भिजत ठेवलेले कोकमाचे पाणी घालणार आहे. 2 मिनिटे झाकण ठेवून शिजवणार आहे. झाकण उघडून आपण पाहू शकता ओल्या बोंबीलचा खिमा मिळून आलेला आहे. वरून चवीनुसार मीठ घालणार आहे. पाव टीस्पून गरम मसाला पावडर घालणार आहे. लहान मुलं देखील आवडीने खातील असा चविष्ट ओल्या बोंबीलचा खिमा तयार झालेला आहे. वरून कोथिंबीर घालणार आहे.